नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या नवीन नवीन निघणाऱ्या विषयांवर आपण आज बोलणार आहोत. आज ज्या पद्धतीनं या बँकेच्या शिष्टमंडळाचे सर्वेसर्वा सचिन उबाळेंनी आज व्हिडिओ काढला आणि आज नंदकुमार ठाकूर साहेबांशी आणि त्यांच्या चर्चेनंतर कुटे साहेबांनी शब्द दिला की आज 1-2 दिवसात आम्ही पुन्हा एकदा या ठेवीदारांच्या सोबत चर्चा विनिमय करण्यासाठी बसणार आहोत. पैसे कशा पद्धतीने आम्ही जोडलेत, पैसे कशा पद्धतीने आणलेत, कशा पद्धतीने आम्ही वाटणार आहोत, हे प्रश्न किंवा ही गोष्ट समजवण्यासाठी परत एकदा सुरेश कुटे सर्व ठेवीदारांच्या म्हणजे ठेवीदारांनी जे शिष्टमंडळ निवडलं आहे त्या शिष्टमंडळाच्या माध्यमाने भेटायला येणार आहे. या सगळ्या गोष्टीचा वर्तुळ जेव्हा आपण रोज त्याच गोष्टीचा पाडा किंवा त्याच गोष्टीचा रट्टा जर आपल्याला कानावर पडत असेल ना, तर सर्वसामान्य माणसाची व्यथा ही थोडी समजण्यासारखी. पोट तिडकीनं पोट तोडून प्रत्येक इच्छा मारून एक ना एक रुपया जमा केलेली रक्कम जेव्हा तुमच्याकडे ठेवी म्हणून ठेवण्यात आली, ठेवी तुम्हाला दान किंवा धर्म केलेला नव्हता, त्या ठेवीवर 14% व्याजदराच्या लालसेपोटी आज या ठेवीदारांची परिस्थिती अशी झालेली आहे ना घर का ना घाट का. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा जो मनस्तापन, जी मानसिक हरासमेंट होते ना त्यांच्यासोबत, ती हरासमेंट कशाही पद्धतीनं भरून काढण्यासारखी नाही. आज प्रत्येक जणाच्या तोंडावर एकच प्रश्न आहे की माझे पैसे कधी मिळतील. आणि याच्यात सर्वसामान्य माणूस तर अशा पद्धतीने भरडला चालला आहे की सध्या परिस्थिती अशी आहे की लगनसराई जवळ आलेली आहे. लगनसराईच्या माध्यमातून आप्तेष्ट नातेवाईक कुणाच्या ना कुणाच्या तरी लग्न त्याच्या डोक्यावर आहे. मुलाच्या भवितव्याने पुढचे प्रश्न, पुढचे मार्ग निवडण्याची वेळ आहे. आणि नेमकं मध्यमवर्गीय किंवा जो आपला पोट तिडकीनं पोटाला मारून एक एक रुपया जमा करतो ना, हा रुपया तो याच भवितव्यासाठी जमा केलेला असतो की जेणेकरून माझ्या अडचणीच्या काळात मला हे माझे पैसे वापरता येतील. परंतु गेल्या 6 महिन्यापासून हा जो रट्टा चालू आहे ना, माननीय SP साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित अशा पद्धतीची विषय बांधून 5 तारखेला कुटे साहेबांना स्वतः निमंत्रित केलं होतं की कुटे साहेब या, तुम्ही तुमच्या ठेवीदारांना स्पष्टपणे सांगा. परंतु कुटे साहेबांनी त्या गोष्टीला बगल देऊन त्यांच्या सौभाग्यवतींना त्यांच्या माध्यमातून बोलण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवतींना पाठवलं. खऱ्या अर्थाने जर अशा पद्धतीची टाळाटाळ आणि तेच गोष्टी, त्याच रट्टे, तेच विषय जर वारंवार तुमच्या समोर येत असतील ना, तर शंकाच निर्माण होणार. आणि या शंकेला निर्माण करणारे ही जी व्यवस्था आहे ना, आज ही व्यवस्था बाकी सर्व मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी की ज्या पद्धतीने ज्ञानराधा अडचणीत आली, तसं बघितलं ना तर आज बीड जिल्ह्यात कमीत कमी 6 मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी याच पद्धतीने अडचणीत आहेत. काहींवर तर खटलेही दाखल झाले, त्यांच्या चेअरमनला आता कुठेतरी जामीन मिळाला आहे. परंतु वास्तविक परिस्थितीत या लोकांनी जो आज त्यांनी वापरलेला ठेवीदारांचा पैसा कशा पद्धतीने वापरला आणि आज ठेवीदार स्वतः आणि प्रशासन तिघांनाही अडचणीत आणायचं काम या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीने केलेलं आहे. खऱ्या अर्थाने जेव्हा तुम्ही एखाद्याचा विश्वास जपण्यासाठी, विश्वास वाढवण्यासाठी तुम्ही एखादी गोष्ट करताना तुम्ही त्यांचा पैसा वापरून त्यांना त्या बदल्यात वार्षिक दर जसा जशा पद्धतीनं तुम्ही व्याज देताना त्या व्याजाची रक्कम ही तुमच्यासाठी प्रेरित आहे की तुम्हाला त्या गोष्टी या ठेवीच्या स्वरूपात आहे. परंतु ते विसरून गेले की हा पैसा व्याजाच्या दर आणि दरवेळेस तुम्ही ज्या पद्धतीने या ठेवीदारांना आपल्या रट्ट्याप्रमाणे तुमच्या कर्मचाऱ्यांनी कन्व्हिन्स करून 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 10 वर्ष किंवा 15 वर्ष अगोदर आलेला पैसा तुमच्या बँकेतून बाहेर जाऊच दिला नाही. प्रत्येक वेळेस वाढ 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 वाढ. मग या वाढ वाढमुळं आज परिस्थिती अशी वाढून बसलेली आहे की सर्वसामान्य माणूस याच्यात फक्त चिंताग्रस्त आहे. आज तुम्हाला सांगतो की साईराम मल्टीस्टेट आणि राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या दोन्ही सोसायटी या पद्धतीनं गुरफटल्या गेल्या आहेत की यांना वकावं की गिळावं हीच परिस्थिती आहे. यांनी माननीय कुटे साहेबांची नक्कल करण्याचा प्रयत्न केला. कुटे साहेबांनी ज्या पद्धतीने तिरुमला इंडस्ट्रीजमध्ये पैसे लावले त्याच पद्धतीने यांनी आपल्या आपल्या परीने आपल्या सोयीप्रमाणे आपलं भवितव्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु जेव्हा हा गाडा फसला ना, एक गाडा फसला की ऑटोमॅटिक आपोआप दुसराही गाडा फसतो. आणि हे पैसे जगात म्हणलं जातं, सगळ्याचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यामुळं पैशाचं सोंग घेताना तुम्ही या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आज फक्त हे ठेवीदार आजही याच संभ्रमात आहे की आता कुटे साहेब येतील, नवीन आश्वासनं देतील, डिस्बर्समेंट कशी होणार ते सांगतील. अहो, हे करण्यापेक्षा सचिन उबाळे साहेब तुम्ही कुटे साहेबांना एकच विनंती करा की तुमच्या ज्या इंटरनॅशनल फंडिंग कंपनीशी तुमची डील झालेली आहे ना, ती डील लवकरात लवकर पूर्ण करा. त्याच्यासाठी टाइम बाउंड टाका की 8 दिवस 15 दिवस, या 8 दिवस 15 दिवसाच्या टाइम बाउंड पिरियडमध्ये तुम्ही या पैशाची व्यवस्था करा आणि सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने लवकरात लवकर पैसे सर्वसामान्याच्या खिशात जातील, त्यांचे पैसे तुम्हाला परत करता येईल, याचकडे लक्ष द्या ना. उगाच चर्चा विचर्चा त्याच्यातून. आणि खरं सांगतो की या गोष्टीमध्ये प्रशासनाचं मला खूप कौतुक करावं वाटणार आहे, कारण की या कौतुकाची मागे एक मोठं कारण आहे. जर प्रशासनाने कागद काळी केली ना तर सर्वसामान्य माणसं चित मेली हो. कारण की प्रशासनाने ज्या दिवशी कागदावर या गोष्टी अधोरेखित केल्या आणि त्या गोष्टीवर खटले दाखल सुरू झाले तर सर्वसामान्य माणूस म्हणजे ज्यांनी 50 लाख 1.5 लाख रुपये आपल्या आपल्या पद्धतीने जमा केले होते ना, त्या पैसे मिळवण्यासाठी यांना पुन्हा कोर्टाच्या पायऱ्या चढावं लागतील, पुन्हा वकील लावावं लागतील. म्हणजे हातचंही गेलं तर गेलं, पुन्हा पळत्याच्या मागं लागण्याची वेळ आहे. म्हणजे हा तेलही गेलं तूपही गेलं, हाती राहिलं धुपाटणं, असंच म्हणण्याची वेळ सर्वसामान्यावर येणार आहे. त्यामुळे या प्रशासनाने घेतलेला योग्य निर्णय आणि ज्या संयमानं प्रशासन वागतंय ना त्याबद्दल खरंच प्रशासनाचे खूप खूप आभार. पण या संयमाला ढळू न देता त्यांना प्रशासनालाही विनंती आहे की यांनी यांना टाइम बाउंड या गोष्टीला करून द्यावं आणि टाइम बाउंडच्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसाचे पैसे कशा पद्धतीने लवकरात लवकर परत करता येतील याकडेच लक्ष द्यावं. नमस्कार.